स्वामी ओम सर्वांना मी काल जसं सांगितलं होतं कुरिअरबद्दल एवढं महापुराण सांगितलं आणि त्याचबरोबर कुरिअरमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात आणि कशामुळे तुमचे कुरिअर कधी कधी लेट होतात आणि खूप जणांना तर अगदी दुसऱ्या दिवशी कुरिअर मिळून जातं, असं का होतं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. पण आता हे जे कुंचम आहे आपल्याला आता दिवाळीसाठी आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बेस्ट ऑफर काय मिळणार आहे अगदी प्राईस सकट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्राईस पण सांगणार आहे आणि ही बेस्ट प्राईस तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर अगदी वीस तारखेपर्यंत जेवढ्या लवकर तुम्ही कुंचम तुमचं बुक कराल तुमच्यापर्यंत तेवढ्या लवकर येईल. आणि ज्यांचा भाग समजा गावाकडचा भाग आहे तर तिथं लवकर पोहोचवण्यासाठी मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही लवकर ऑर्डर प्लेस करा, म्हणजे तुम्हाला पुढे लवकर मिळेल. आणि आता कोणालाही पोस्टाद्वारे न पाठवता आपण वेगळी कुरिअर सर्व्हिस तयार केलेली आहे, बघ बघून ठेवलेली आहे, जिथे तुम्हाला अगदी पोस्टाचे जसे आठ ते दहा दिवस लागतात, कधी कधी पंधराही दिवस लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला अगदी पाच ते आठ दिवसात, पाच ते सहा दिवसात तुम्हाला मिळून जाईल अशी आपण जी नोंद आहे ती करून ठेवली आहे. पण अगदीच जे खूपच गावातले एरिया आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला जर का कुरिअर लवकर हवं असेल तर लवकर बुक करा, म्हणजे दिवाळीपर्यंत तुमच्या हातात ते कुंचम येणारच आहे. तर नक्की बघूया आता कुंचममध्ये काय काय आहे, काय काय ऑफर आहे, चला पटापट बघून घेऊया. आपण बोलूया पटापट, कारण आता दिवाळी येणार आहे, धनतेरस आहे, नरक चतुर्दशी आहे, लक्ष्मीपूजन आहे, धन त्रयोदशीला पूजा करू शकतो आपण, पाडव्याला करू शकतो, तुमच्या बहिणीला तुम्हाला प्रेझेंट द्यायचं आहे म्हणून तुम्ही देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला समजा असं वाटतंय की मला माझ्या बायकोला प्रेझेंट द्यायचंय पाडव्यासाठी, माझ्या बहिणीला भाऊबीजीसाठी द्यायचंय, तुम्हाला घरात नवीन वस्तू आणायची तर नक्कीच हे कुंचम तुम्ही ऑर्डर करा, कारण हे एवढं सुंदर कुंचम तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि इतकं सुंदर कुंचम, इतकं सुंदर कुंचम जे आपल्याकडे हँडमेड आहे, हँडमेड म्हणजे हाताने बनवले जातात, ह्या कुठल्याही प्रकारच्या मशीनवर नाही. खूप ताईंनी विचारलं ताई हे असं का, तसं का, ही पट्टी का, हे का, ते का, तर हे कुंचम कोणत्याच प्रकारच्या मशीनवरची बनवलेली वस्तू नाही. आता तुम्हाला अजून काही डाऊट्स याच्यातले सांगते. तुम्ही म्हणाल ताई ही पट्टी वेगळी चिटकवली आहे, मग ह्याला असंच आहे, मग त्याला तसंच आहे, असं काही नाही आहे. ही वस्तू पुरेपूर हात कामगारांकडनं ही वस्तू बनवून घेतलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे जॉईंट दिसतो, तुम्हाला ह्याच्यामध्ये एखादा डाग दिसू शकतो, इथे तुम्हाला काही म्हणजे जॉईंट्स जर असले तर इथं चिटकवलेलं वगैरे दिसू शकतं, कारण हे हाताने बनवलेलं आहे. आणि ज्या व्यक्तीची मेहनत हे बनवण्यात गेलेली आहे ना, त्या व्यक्तीचे आशीर्वादही तुम्हाला मिळतील, कारण त्यांनी ज्या मनापासून हे बनवलंय ना, त्या व्यक्तीच्या मनापासून त्याची जी इच्छाशक्ती आहे, त्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत येणार आहे. कारण लक्ष्मी प्रदान करण्याची ही वस्तू आहे आणि लक्ष्मी तुम्हाला जर का हे कुंचम देणार असेल तर त्या व्यक्तीच्या पॉझिटिव्हिटी पण असतात. आता नेगेटिव्हिटी जरी असल्या तरी आम्ही मंत्रप्रोक्षण करून देतो, ह्यावर मंत्र करून देतो, ज्याच्यावरनं तुम्ही डायरेक्टली हे पूजेसाठी घेऊ शकता. तर याचा बघा पूर्ण सेट येतो. या सेटमध्ये काय आहे, जो पंधराशे पन्नास रुपयाला असणार आहे, पंधराशे पन्नास प्लस शिपिंग. आता तुम्हाला जर का हवं असेल की ताई मला उद्याच्या उद्या पाहिजे, मला मला एकदम पटापट पाहिजे, दोन दिवसात पाहिजे, तर सगळ्यात बेस्ट कुरिअर मी तुम्हाला सांगते D T D C courier जे आहे ते सगळ्यात बेस्ट कुरिअर आहे, फास्टेस्ट कुरिअर आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते त्यांचे शिपिंग चार्जेस पण जास्तीचे आहेत. त्यामुळे जर का तुम्हाला पटापट जर का कुरिअर हवं असेल, दोन ते तीन दिवसात हवं असेल तर तुम्हाला मग शिपिंग चार्जेस वगैरे पे करावे लागतील. पण तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे पंधराशे पन्नास जी ह्या सेटची किंमत आहे, या सेटमध्ये जर का तुम्हाला घ्यायचं असेल आणि पुढच्या पाच ते सहा दिवसा दिवसामध्ये तुम्हाला हवं असेल तर याच्याबरोबर मिनिमम जे शिपिंग चार्जेस असतात जे पन्नास रुपये, साठ रुपये, मिनिमम साठ रुपये जे आहे ते तुम्ही पे करू शकता. कारण त्या साठ रुपयामध्ये आता काय होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं ट्रॅव्हलिंग इकडनं तिकडनं जाणं, पॅकेजिंग करणं, ह्याला व्यवस्थित बबल रॅप केलं जातं. तर खूप जणांचे हे होते की ताई कधी ते बेंड होऊ नये, कधी त्याला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ते आपलं प्रॉपर बबल रॅप करून दिलं जातं, म्हणून याला ते चार्जेस घेतले जातात. पण पूर्ण सेट सेटमध्ये काय काय येणार आहे तर हे इतकं सुंदर कुं सुंदर कुंचम ज्यामध्ये लक्ष्मी बनलेली आहे, गजांत लक्ष्मी आहे, शंखचक्र नामम आहे आणि इतकं सुंदर हे चार इंचाचं कुंचम तुम्हाला मिळणार आहे. हे चार इंचाचं कुंचम जे पूर्णपणे हाताने बनलेलं आहे, हे प्रिंट सुद्धा हाताने कोरले. तुम्हाला माहिती आहे भांड्यांवर नावं लिहितात तसं नावाने कोरून कोरून हे बनवलेलं आहे. इतकं सुंदर कुंचम, ज्या व्यक्तीला हे बनवलं बनवायला इतकी मेहनत लागली असेल त्या कुंचमपासून तुमची इच्छा का नाही पूर्ण होणार, शंभर टक्के होईल. म्हणून मी तुम्हाला सांगते कधीही पूजेच्या कुठल्याही साहित्याला नाव ठेवू नये. तुम्ही त्याला नाव ठेवायला सुरुवात केली की तुम्ही लगेच त्याच्यातले सगळे गुण धर्म जे आहे ते काढून घेतले, हे मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे ते आहे. आता ह्या सेटमध्ये पंधराशे पन्नास सेटमध्ये काय काय मिळणार तर पंधराशे पन्नास सेटमध्ये बांगड्या प्लस रत्न आहे. ठीक आहे, बांगड्या आणि रत्न त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. आता हे बांगड्या ज्या तेहतीस बांगड्या आहेत, तीन रंग वेगळे वेगळे तीन रंग मिळतील. तर बांगड्या आहे, रत्न आहे, त्याचबरोबर तुम्हाला जे गिफ्ट मिळणार मी सांगितलं होतं ते आता परत एक्सटेंड करून ठेवलं आहे, जे म्हणजे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आणि वस्त्र. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची त्यासाठी गणपती प्लेट, गणेश प्लेट, यावर ठेवण्यासाठी गणेश प्लेट अशी जी प्लेट आहे ती तुम्हाला मिळणार आहे. खूप सारे साहित्य याच्यामध्ये आहे. पाच लक्ष्मी गणेश कॉईन, शंख, मोती शंख आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते सिल्वर आणि गोल्डन फुलं. आणि तुम्हाला सांगते यामध्ये लिमिटेड सुरुवातीच्या पन्नास फक्त ताईंना मिळणार आहे लघु नारळ. त्यापुढे लघु नारळ फक्त ऑर्डर असेल, तुम्हाला हवे असेल तरच मिळणार आहे. ठीक आहे, सो लघु नारळ, पाच लघु नारळ आणि त्यानंतर कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा बीज, गुंजा आणि कवड्या, गोमती चक्र, गुंजा, कवळगट्टा बीज. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की सुंदर सुंदर अशी फुलं तुम्हाला जी आहे ती इथे मिळणार आहे. एवढं सगळं साहित्य तुम्हाला फक्त आणि फक्त सेट जो आहे तो पंधराशे पन्नास विथ बांगड्या विथ रत्न पंधराशे पन्नास आहे. आणि जर का तुम्हाला बांगड्या आणि रत्न नको असतील तर त्याचे जे रेट्स आहे ते अकराशे पन्नास रुपये आहे. फक्त आणि फक्त अकराशे पन्नास रुपये, ज्या किमतीत फक्त तुम्हाला कुंच मिळतं पंधराशे पन्नासमध्ये तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे. तर मी तुम्हाला म्हणेल आपल्या मागच्या दसऱ्यामध्ये, नवरात्रामध्ये आणि तेव्हा जेव्हा ऑफर होती तेव्हा भरपूर ताईंनी, म्हणजे मी तुम्हाला सांगते इतक्या सगळ्या ताईंनी पूर्ण पंधराशे पन्नासचा सेट घेतला होता. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा सेट व्यवस्थित पॅक करून अशा पद्धतीने पॅक करून ह्याच्यामध्ये प्लेट, हे पुस्तक, हे वस्त्र, त्यानंतर कॉइन्स, मोतीशंख, गोल्डन आणि सिल्वर दोन दोन फुलं, कवड्या, कमळगट्टा वी, गोमती चक्र आणि गुंजा. आणि त्याचबरोबर सुरुवातीच्या पहिल्या पन्नास ताई ज्या आहेत त्यांना ऑर्डर हवी असेल तरच, म्हणजे त्यांना हवे असेल तरच आपण लघु नारळ देणार आहे, कारण लघु नारळ खूप स्टॉक कमी झाला आहे, लघु नारळ आता भेटत नाही, त्यामुळे तो लघु नारळ ह्याच्यामध्ये सुरुवातीच्या काही ताईंमध्ये ताईंना इन्क्लूड होईल. आणि तुम्हाला सांगते आपला कुंचम, सगळ्यात महत्त्वाचं कुंचम, त्यानंतर बांगड्या आणि रत्न, तर अशा सगळ्या गोष्टी असणार आहे. आता अजून ह्यामध्ये बेस्ट जी ऑफर आहे ती ऑफर जी आहे ती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल की नक्की आपली पुढची ऑफर काय आहे, आपलं पुढचं आपण काय त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, आणि ते फक्त आणि फक्त सुरुवातीच्या पंचवीस ताईंनाच मिळणार आहे. आता ते काय असणार आहे ते मी तुम्हाला उद्या नक्कीच सांगेल, पण त्याच्यासाठी स्पेसिफिक काही गोष्टी असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नक्कीच मला मेसेज करा. फटाफट जे मेसेज करेल, फटाफट जे ऑर्डर्स देतील त्यांची ऑर्डर्स लगेचच्या लगेच काढल्या जातील. पुढच्या तीन ते चार दिवसात त्यांच्या ऑर्डर्स काढल्या जातील. आणि लगेच ताई मी दोन तारखेला, म्हणजे आता समजा सोळा तारीख आहे, ताई मी सोळाला पेमेंट केलं आणि माझी ऑर्डर वीस तारीख झाली अजून आली नाही, असं करू नका. वीस तारखेपर्यंत बुकिंग होणार आहे, ठीक आहे, वीस तारखेपर्यंत बुकिंग होणार आहे. आणि हळूहळू हळू जसं आज सोळा, समजा सोळा तारखेला तुमची बुकिंग झाली तर दोन ते तीन दिवसांनी तुमचं डिस्पॅच होतं, म्हणजे सोळाला पेमेंट केलं तर अठराला तुमचं डिस्पॅच होईल आणि त्याच्या पुढे तुम्हाला मिळेल. आणि ज्यांचे खूप लांबचे असतात ते सेग्रिगेट केले जातात आणि त्यानुसार तुमचे पार्सल काढले जातात. त्यामुळे तुम्ही फक्त घरी बसलेले आहात पण इथे भरपूर शक्कल लढून भरपूर गोष्टींचा विचार करून आम्हाला इथून पार्सल काढावं लागतं, कारण आमच्या मनात ही गोष्ट असते की तुमच्यापर्यंत तुमची वस्तू ही लवकरात लवकर मिळावे. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ एवढाच, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.